अशा प्रकारचे दुधी गेलेले पाचशे पंच्याहत्तरला चार कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? निर्मल का? तुम्ही काय आणलं होतं? काय आणलं होतं? एकशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. अच्छा, चांगला माल. इथं कोणतं आहे? हे अकरा कॅरेटचं आहे का? हे बाकीचं ठेवा ना. बावीसशे पंचावन्नला अकरा कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? निर्मल अठ्ठेचाळीस हीच ना?
हे गेलं ना काहीतरी साडेतीनशे यांचं गेलं ना, दाखवा ना लेबल.
तुमचं काय भाव गेला? लेबल तर पाहू द्या. सदोतीसशे पन्नासला अकरा कॅरेट. चांगलं निर्मल ना? बारीक साईज माल ना? मीडियम. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं दादा?
आमचं गेलं दोनशे पस्तीस रुपये.
दुधीच ना? ठीक आहे, धन्यवाद. पाच हजार आठशे पन्नासला तेरा कॅरेट. द्या. शाईन का व्हेरायटी? चार हजार दोनशे पन्नासला सात कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? शाईन. शाईन व्हेरायटी मित्रांनो. किती?
एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे सतराशे रुपये,
हा, किती केलं आहे?
सतराशे रुपये
ओ, लेबल बघू.
लेवल पाहू रे, सतराशे रुपये नऊ
सतराशेला नऊ कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका गेलेला आहे चारशे नव्वद रुपये कॅरेट. चारशे नव्वद. सहा हजार सातशेला तेरा कॅरेट.
वरती का दोडका पाहू राहिले?
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. हा, दोडक्याला हा हा.
काय चालू आहे? युट्यूबला आहे का?
Hello market Nashik.
Hello market Nashik.
मित्रांनो, अशा प्रकारचं प्रगतीचं कारलं आहे, आज गेलेलं आहे पाचशे एकतीस एकसष्ट रुपये कॅरेट, पाचशे एकसष्ट. प्रगती व्हेरायटी पाचशे एकसष्ट रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. नंदिता व्हेरायटीचं मित्रांनो कारलं आहे अशा प्रकारचं, आज गेलेलं आहे सहाशे अकरा रुपये कॅरेट. तुमचा आहे दादा हे जोडीदार, काय भाव गेले? सहाशे अकरा. माल पाहू शकता.
काय ना माल कसा आहे बा?
दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. पंचगंगा नाव.
हा, सुपर पंचगंगा.
किती कॅरेट आणले होते आज?
आज नव्वद होते.
हां, बापरे,
नव्वद. आता सुधारवलं ना माल, आता काय दोनशे पासष्ट, काही दोनशे चाळीस, काही अं, साडेतीनशे, पावणे पाचशे रुपयापर्यंत.
पंचगंगाच ना?
हा, पंचगंगा, सुपर पंचगंगा.
ठीक आहे. म्हणजे जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? साडेचारशे.
साडेचारशे, पावणे पाचशे रुपये.
धन्यवाद.
कोण आहे शेतकरी आता?
तीनशे रुपये गेला.
हम्म तीनशे.
गावठी वांगे पंचगंगा, पंचगंगा ना?
पंचगंगा आहे.
तीन हजार नऊशे पन्नासला तेरा कॅरेट. घ्या. तीनशे तीन रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
हॅलो, हा चार पण आहे.
ते नाही ते हे कोणाचं आहे? मेघना वांगे मित्रांनो, अशा प्रकारचे पाहू शकता. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. घ्या. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. बरं, मेघना का?
पकड़ो ना भैया, पकड़ो ना.
दीडशे रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दीडशे रुपये.
चला, शैलेश गुप्ता.
शैलेश गुप्ता दोनशे तीस
शैलेश गुप्ता. फोटो काढ, चांगला फोटो काढ.
आहे का लेवल हो? दोनशे तीस रुपये वजन,
तीनशे पंचावन्न.
दोनशे तीस. दादा, व्हेरायटी माहीत आहे का?
हा, व्हरायटी सातशे चौसष्ट मला माहीत.
व्हेरायटी माहीत आहे का? सातशे चौसष्ट ना?
तुम्ही चालू केलं का आता हे?
माझं चालूच आहे.
कोणतं काय नाव तुमचं?
Hello market Nashik.
Hello market.
हां.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तीनशे पंचावन्न रुपये ओझं. दादा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी सातशे चौसष्ट. तीनशे पंचावन्न रुपये ओझं.
फोटो बिटो घे.
मित्रांनो, मार्केटमध्ये बीटाची आवक पाहू शकता. काका भेटले. काका नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
बीट बीट पंधराशे रुपये.
काय भाव गेला? बघू शकतो का लेबल? पंधराशे रुपये क्विंटल गेलेला आहे.
फोटो हां, लालिमा.
व्हेरायटी व्हेरायटी Lalima, medium size.
हा, मीडियम.
धन्यवाद काका. एकदम पॅक केलेला आहे. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता आज मार्केटमधली. मित्रांनो, आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहे. सरासरी बाजारभाव सरासरी बाजारभाव झालेले आहे आजचे बाराशे ते सोळाशे रुपये क्विंटल. आजचे गाजर भाव बाराशे ते सोळाशे रुपये क्विंटल. चार हजार तीनशे रुपये क्विंटल वालपापडी. चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजच्या अद्रकीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे अद्रकीचे बाजारभाव झालेले आहेत आठ हजार ते दहा हजार रुपये क्विंटल आजचे बाजारभाव. तीन हजार पाचशे रुपये क्विंटल.
ही चोपन्न गेली.
कुठं आहे ही मिरची?
इथं हे बाई, इथं बा.
ह्या लेबलची मिरची कुठं आहे?
मी काय इथं बांधून दिली बाबा,
हीच आहे.
दारा
नको खोलू आता, लय दुखलंय.
एखादी एखादी ही आहे का ती?
दारा.
ही व्हेरायटी कोणती दादा?
ही नवतेज.
नवतेज. नवतेज व्हेरायटी. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज मिरचीचे?
गेले ना चार हजार पर्यंत गेले ना नऊवारचे.
सा पाचपर्यंत आहे. तुमची काय भाव गेली? तीन हजार. ही कोणती व्हेरायटी?
नवतेज.
नवतेज. धन्यवाद दादा.
प्राईड मिरची ना?
हा, ही बाई.
चार हजार तीनशे रुपये क्विंटल प्राईड मिरची. ही पण तीच आहे ना?
वेगळी ती काय?
अरे हा, प्राईड मिरची मित्रांनो चार हजार तीनशे रुपये क्विंटल. एक पण नाही का पाहायला? अशा प्रकारची मिरची आहे मित्रांनो, चार हजार तीनशे रुपये क्विंटल प्राईड. मित्रांनो भुई व्हेरायटी कोणती होती दादा? खांडवा.
हम्म.
भुईमुंग देतो एक. भुईमुंग शेंगाचे आजचे बाजारभाव झालेले आहेत सदोतीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. याला एखादी शेंगा नाही भेटेल का पाहायला? इथेच गेली ना? सदोतीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा तीन हजार तीनशे रुपये क्विंटल.
हो.
धर भाऊ.
द्यायचा का कॅन्सल?
चार हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो. व्हेरायटी माहीत आहे का?
फाल्गुनी.
फाल्गुनी.
तुमचे कोणते?
आम्हाला भाव पाहायचा आहे फक्त दादा.
भाऊ पाहायचं.
चव्वेचाळीसशे रुपये क्विंटल फाल्गुनी व्हेरायटी. काय भाव गेला हो दादा? बघू लेबल एक. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो अकरा हजार रुपये क्विंटल. पंधरा ए अशा प्रकारची लहान जोडी मित्रांनो तेराशे रुपये शेकडा, तेराशे रुपये शेकडा. तीन हजार तीनशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मोठी जोडी आहे चायना कोथिंबीर, तीन हजार तीनशे रुपये शेकडा. एकोणावीसशे पाच रुपये शेकडा. तुमची आहे का? एकोणावीस रुपये.
चार हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू मित्रांनो.
ए भाऊ, भाऊ काय भाऊ? छत्तीस का? परमपूर छत्तीस आहे ना?
बावीसशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची कांदापात. चार हजार शंभर. ठीक आहे, धन्यवाद.